नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा सीझनल भाजी करणार आहोत. गणपती जवळ आले की बाजारामध्ये लाल माठाचे देठ भरपूर प्रमाणात येतात आणि गणपतीला बहुतेक जण त्याचा नैवेद्यही करतात. तर आज आपण तीच भाजी करणार आहोत, वाल आणि देठ. खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही वाल आणि देठाची भाजी करणार आहे. चला तर मग बघूया त्याला काय काय साहित्य लागतं. तर इथे मी कडवे वाल भिजत घातलेले होते. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याला छान असे मोड आलेले आहेत, अगदी मोठे मोठे मोड आलेले आहेत. आता ते वाल आता मी सोलून घेणार आहे आणि इथे घेतलेला आहे हा माठ. हे बघा, ह्या प्रकारची अशी ही भाजी असते आणि तो खूप मोठा असा वाढला की त्याला असे शेवग्याच्या शेंगांच्या जाडीचे देठ असतात. अशीच ते एक देठ घेऊन आलेली मी आहे आणि ही पालेभाजी आहे आणि वरचा पाला मी थोडा चिरून त्याच्यामध्ये घालणार आहे. नुसता पाला पाला घ्यायचा आहे, म्हणजे वाल आणि चिरलेली थोडी भाजी असं आपण त्याच्यामध्ये घालून वाल आणि देठ करणार आहोत. तर इथे मी सगळं तयारी करून घेतलेली आहे. वालसुद्धा सोलून झालेत, भाजी चिरून झालेली आहे. आता इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या अशा उभ्या स्लिट करून घेतलेल्या आहेत, कारण की याच्यात खूप जास्त मसाले घालायचे नाहीत. चि-, पाला चिरून घेतलेला आहे, अर्धा वाटी ओला नारळ घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरलेला आहे आणि हे देठ आणि थोडासा कढीपत्ता. चला आता आपण फोडणीला सुरुवात करूया. ही भाजी मी कुकरमध्येच करणार आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार होणार आहे. तर मी कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे, मी राई आणि जिरं फोडणीवर घालत आहे. छान तडतडलं की त्याच्यावरती ज्या हिरव्या मिरच्या कट केल्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. हिंग घालून घ्यायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. हिंग थोडा जास्त घालायचा वालाच्या भाजीला, म्हणजे चव चांगली येते. चिरलेला बारीक कांदा घालून घ्यायचा आहे. एक चमचा हळद घालायची आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. आता वाल घालून घ्यायचे आहेत, त्यानंतर देठ पण घालून घ्यायचे आहेत. भाजी मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. वाल कडवे असतात म्हणून त्यासाठी त्याच्यामध्ये गूळ नक्की घालायचा आहे. गूळ घातल्यावरच वालाच्या भाजीला चव येते. खूप मसाले नाही घालायचे मिळत, म्हणून फक्त एक चमचा मी साठवणीतला मसाला घातलेला आहे, जो तुमच्या घरी नेहमी वापरतात तो घालायचा. अर्ध वाटी ओला नारळ घातलेला आहे. सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघा, दिसायला सुद्धा किती छान दिसते ना, म्हणजे अजून तर शिजायची आहे पण असं बघायला सुद्धा किती छान वाटते जेव्हा एकदम कलरफुल भाज्या वाटतात त्या. असं देठ वाल, त्या भाजीचा रंग त्याच्यामध्ये उतरला की खूप छान दिसतं. आता चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आता कडवे वाल थोडे शिजायला वेळ लागतो म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालत आहे. अगदी गरम नाही पण थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, कोमटपेक्षा थोडं जास्त ते घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला किती पातळ किती घट्ट भाजी करायची त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटतंय म्हणून मी थोडं पाणी अजून घालणार आहे त्याच्यामध्ये. इथे मी अजून अर्धा पेला पाणी घालत आहे आणि आता कुकर बंद करून त्याच्या फक्त तीन शिट्या करून घेणार आहे. आणि आता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. इथे मी कुकर उघडून बघते. हे बघा, छान भाजी आपली झालेली आहे, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, शिजली पण आहे आणि त्यातला वालही मोडला नाही आहे. देठ पण छान शिजलेत, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपली झटपट वाल आणि देठाची भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी खाताना खूप मजा येते. ह्यासाठी अगदी वाफाळलेला भात, सोबत पापड, कोशिंबीर, बस अजून काही नको. जर तुम्ही ही भाजी नैवेद्यासाठी करणार असाल तर ह्यामध्ये कांदा नाही घातला तरी चालतो, तरीसुद्धा ती छानच लागते. अशाच छान छान आणि झटपट रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.